नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत satara तासगाव येथील बारव आणि आजूबाजूचा परिसर. तर चला मित्रांनो, पाहूया satara तासगाव येथील बारव आणि आजूबाजूचा परिसर. मित्रांनो, बारव म्हणजे पायऱ्या असलेली विहीर आणि बारव म्हणजे त्या प्रदेशातील जलव्यवस्थापनाचे केंद्र असते. एखाद्या उंचीवरचा पाणीसाठा, तलाव, नदी, त्या पाण्याचे जमिनीखालचा प्रवाह शोधून त्याच्या नेमक्या बिंदूवर बारव बांधली जाते. सहज हाताने किंवा घागरीने पाणी घेता यावी अशी बारवेची रचना असते. बारव हे संपन्न संस्कृतीचे प्रतीक मानले जाते. आणि मित्रांनो, आपण पाहत आहोत अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र आणि शिल्पशास्त्राचा उत्कृष्ट असा नमुना.
इकडे जे पाणी तर येतं ना इथं, ते तर कुठून येतं कुणालाच माहित.
हा, हो, तेच आम्ही बघतोय, पाणी कुठं येतंय हा नाही शोध लागणार.
आम्ही ऐकलंय पाटेश्वर असू शकतो.
हो हो हो. जयकुमार या खाली. मी व माझा मित्र जयकुमार. मित्रांनो, या वास्तूवर बरेच असे प्राचीन दगडी शिल्प, नक्षीकाम आहेत. ते पाहण्याकरता माझा मागील व्हिडिओ बारव हा व्हिडिओ पाहावा. असं बाबांनी आत्ता माहिती दिली, ऐतिहासिक आहे हे ठिकाण. त्यांना पण माहिती नाही पाणी कुठून येतं. कसं आहे ठिकाण इथं पाण्याचं? आणि मित्रांनो, आपण पाहत आहोत प्राचीन काळातील रहस्यमय नळ की ज्यातून 24 तास पिण्यायोग्य पाणी येते. पिण्याचं कसलं मोबाईल जायचा तुझा खाली पाण्यात. जबरदस्त असं ऐतिहासिक ठिकाण आहे मित्रांनो हे. इथं या नळीला 24 तास पाणी येतं. तर बारवाच्या जवळच ही पाण्याची नळी आहे, पण इथं पाणी कुठून येतं हे माहीत नाही. जयकुमार, कसं वाटलं?
मस्त वाटतंय.
<laughs> भारी आहे का नाही ठिकाण? कसं केलं असेल त्यावेळेस? मित्रांनो, नळी पाहून झाल्यावर समोरच थोड्याशा अंतरावर बारवाशी संलग्नित अशी जलप्रणाली आपल्याला दिसून येते. तर चला मित्रांनो, पाहूया. हो जयकुमार, इथं नळी, इथं पण पाणी येते. बघू इथं मासं बघ. ए जयकुमार, मासं बघ की.
काय?
मास केवढी केवढी आहेत बघ, दिसले का तुला? तो केवढा आहे.
ते कसं काय इथं शक्य आहे का?
मग सोडलं पाळला ह्यांनी,
पाळलाय का?
कोणी? आम्ही ना.
हा,
तुम्हीच पाळला असणार आहे.
हो, ती कुठं आहे?
ही मास नाही
तांबडा बघितला का? तांबडा इथं.
कोण येत नाही बे.
तांबडा नाही
नाही नाही ह्यांचं
का?
मारतरी बाब्बा.
<laughs>
आम्ही तर नेत नाही, आम्हीच पाळलेले आहेत ती.
त्यांनीच पाळल्यात फादर ह्यांनी. कसं आहे पाणी बघ, इथं पण येतं पाणी. कुठं येतं रे मित्रा?
देवात देवळात
कुठनं? पण तिथं कुठनं येतंय?
देवळाच्या पाईप आणि ती बी पाणी त्याच्यात नेतय, ही बी पाणी त्याच्यात नेतय, सगळं पाणी त्याच्यात नेतय.
असं मस्तपैकी झरी आईचं देऊळ आहे, झरी आई प्रसन्न. पाणी कुठनं येतो मावशी? हे कुठनं माहित आहे का? हां हां हां. आणि अशा पद्धतीनं इथं पाणी भरतात माणसं. मग कुठनं पाणी येतं?
तिथनं जायला रोड आहे बे.
नाही नाही
हाय काय पडून रस्ता?
हाय होय.
हो, वर जाईल.
हां हां हां, जातो तिथनं.
ती मुलं आहे तिथनं ना, तिथनं आहे.
हो, ती काय
असं पाणी पिऊन आम्ही पिणारच पाणी सेम.
सेम टेस्ट आहे.
<laughs> असं लय हे इथं.
सांगून दाव बरं कुठून येते.
<laughs> नाही कोणाला माहिती इथं पाणी कुठनं येतं.
अहो डोंगरातून येते, डोंगरातून तिकडल्या.
पाटेश्वर डोंगरात नाही येतं का?
हा हा, डोंगरातून म्हणजे ती परजून येते खाली.
हां हां हां, पार जुळून येतंय डोंगरातनं. इथं पण एक नळ आहे.
मला काय ठाव नाही होय तेव्हा.
हो
मासा खेकडा आहे ती.
हो, त्यात पण मासा येते तिथं बारक्या ह्याच्यात.
कशात
ह्यात पण मासा येतोय.
होय, मासा आहे ती की.
कशात त्याच्यात
हां हां हां,
ही बघा, इथं बी एक टाकी आहे ती धरतंय.
जयकुमार ठीक आहे.
बापरे, काय करतं का?
बोल की.
वावडी म्हणजे विहिरीसारखं
वावडी
सांगितलंय त्याला,
म्हण की मग.
विहीर विहीर
हा मग
मग ते 15-20 मिनिटात सांगतो.
म्हणजे त्याला म्हणतात पावडी म्हणतात. पावडी, त्याचं नाव पावडी.
त्याला म्हणलं सांग फक्त लवकर, हो असं हो सांग, नाही तर नाही सांग म्हणलं, पण लवकर सांग.
तर मित्रांनो, इथं पिण्याचा पाण्यासाठी वापर करतात लोक. तर हे असं आहे.
बरोबर आहे की. येडायला विचार करतो की आणि टायमिंगला आणि उद्या लग्न आहे ना, आज
जयकुमार, अय जयकुमार, थोडासा उजेड बॅटरी
बघा तिथं मासा आहे बघा.
आहे तासगावला आलो.
तर मग काय चावतो कसला.
फक्त. कुठे लाल का मासा?
बॅटरी पाडा की.
आता बॅटरी पाडली की.
लाल मासा आहे मोठा.
तुम्ही कोण पत्रकार आहे का हो?
नाही.
लाल गा मासा मोठा दिसला इटकारा खाली बारका.
हां हां हां.
ती बघ इकडे आलाय, ती बघ फिरतोय, ती बघ चाललाय.
अरे तू साधा माणूस आहे
साधा नाही चावतं कसलं बाबा, आमचा हात झालेलं
मग बघ बरं एकदा.
मित्रांनो,
तिकडनं आलेलं मासं उडून बाहेर.
इथं पाणी कुठनं येतं?
तिथनं पाणी आलं काय माहिती ना, इकडनं आता ह्या टाकीतनं.
ह्या टाकीत ना?
हो,
ह्या टाकीत कुठं
आता त्या टाकीत कुठनं येतं पाणी?
त्या टाकीतनं कुठनं येतं पाणी, त्या देवळातल्या तिकडनं.
हे त्याच्यावर पण आलेलो आहे मी. हेच आपण बघितलं आता जरी यायचं देवळ.
असं केलं हात उडूनच घेतलं.
इथं पाणी कुठून येतं?
इकडनं इकडनंच
हे कुठं का इथंच आहे ना ही टाकी?
अजून एक आहे
आणखी काय? तर तासगावमध्ये <laughs> पाणीच पाणी. होय, किती बंदिस्त करून पाणी स्थळ केले.
तिथं समोर एक टाकी आहे, लय खतरनाक आहे.
इथं पण एक टाकी आहे का?
हो, माझ्या कोणाला बसले का पाय नाही, पायच राहणार नाकला, पाय नाही वडून कसं व्हाय त्याचं ते
3 वाजून 10 मिनिटं. कुठे दिसतंय?
कासव आहे ती, साप आहे ती, वारुळ आहे ती.
हिरवळ का वारुळ आहे?
इरुळ आहे ती.
होय, कसं केलं असेल जुन्या काळात? आश्चर्य आहे ना, जबरदस्त. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय Maharashtra.